आपला हात खांद्यातून वर असा फ्रीली मूव्ह होत नाहीये, तर आपण घरी बसल्या कशा प्रकारे ओळखू शकतो की आपल्याला फ्रोझन शोल्डर झालेला आहे? तर सगळ्यात पहिलं आपल्याला काय करायचं आहे की आपला हात असा वर करून बघायचा आहे की असा तो मोकळा मूव्ह होतोय की नाही. त्यानंतर दुसरं त्यामध्ये काय करणार की जर तुमचा हात या पद्धतीने तुम्ही जर असा वर नेत असाल हळूहळू आणि सोबतच तुमचे जर बाकीचे जर मसल त्याला सपोर्ट करून ॲक्सेसरी मुवमेंट जर होत असेल तर समजायचं की हा एक फ्रोझन शोल्डर असू शकतो. त्यानंतर दुसरं एक त्यामध्ये लक्षण काय आहे की कशा प्रकारे आपण ओळखू शकतो, ज्यामध्ये आपल्याला या पद्धतीने उभं राहायचंय आणि आपला जर हात हा असा एक्सटर्नली रोटेट करायचा आहे. जर एक्सटर्नल रोटेशन करताना तुम्हाला जर या ठिकाणी त्रास जाणवला तर हा सुद्धा एक फ्रोझन शोल्डरचा एक साईन. त्यानंतर तिसरी गोष्ट, आपल्याला हात या पद्धतीने आपल्या डोक्याच्या मागं घेऊन जायचा आहे आणि असं फिरवायचं आहे. जर ही गोष्ट फिरवताना सुद्धा आपल्याला जर या ठिकाणी शोल्डरमध्ये त्रास जाणवतोय तर हे सुद्धा एक फ्रोझन शोल्डरचं साईन असू शकतं. त्यानंतर चौथं साईन, ज्यामध्ये हात आपला बघायचा की या पद्धतीने असा वर जातोय का किंवा मूव्ह होतोय का, तर यामध्ये सुद्धा आपल्याला इथं जर त्रास जाणवत असेल तर हा सुद्धा एक फ्रोझन शोल्डरचा एक साईन असू शकतो. आणि सगळ्यात लास्ट म्हणजे की ही जे हात या पद्धतीने आपल्याला नव्वद डिग्री ठेवायचा आहे आणि या पद्धतीने आपल्याला रोटेट करून बघायचंय, तर यामध्ये सुद्धा जर आपल्याला या शोल्डरमध्ये त्रास जाणवत असेल तर समजायचं की आपला हा फ्रोझन शोल्डर आहे आणि लवकरात लवकर आपल्या एखाद्या फिजिओथेरपिस्टचा सल्ला तुम्ही लवकरात लवकर घ्यायचा आहे, ज्याने की तुमचा हात खांद्यातून लवकरात लवकर आपल्याला मोकळा करता येईल, फ्रीली मूव्ह करता येईल.